Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक या पदांकरता आयोगानं स्किल टेस्ट घेतलेली होती आणि त्याचा निकाल तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. लिपिक टंकलेखकसाठी आणि टॅक्स असिस्टंटसाठी जी स्किल टेस्ट घेतली त्याच्या पात्रता याद्या स्वतंत्ररित्या दिलेल्या आहेत. क्लर्कच्या बाबतीत अकरा हजार सदुसष्ट उमेदवारांना पात्र केलेलं आहे, तर टॅक्सच्या बाबतीत पाचशे बत्तीस उमेदवारांना पात्र केलेलं आहे. आता क्लर्कला सात हजार प्लस जागा आहेत, टॅक्सला चारशे अडुसष्ट जागा आहेत. तर हा रेशो पाहता म्हणजे एकास दोन हा रेशो आता तरी येतोय असं दिसतंय आणि यामधून या रेशोमधून उमेदवारांना सिलेक्शन फायनल सिलेक्शन होण्याची जी पॉसिबिलिटी आहे ते आता एकाच दोनवर आलेले आहे. तर बऱ्याच जणांना जनरल मेरिट लिस्टवरून आपलं सिलेक्शन होईल का नाही हे समजणार आहे. त्यामुळे ती जनरल मेरिट लिस्ट कधी येईल ह्याची सगळ्यांनाच आतुरता आहे, कारण हा मॅटमध्ये केस दाखल झालेल्या होत्या, त्यानंतर जनरल मेरिट लिस्ट येईल का नाही ह्याबद्दल बऱ्याच जणांचे संभ्रम आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही मेसेज पाहत असाल, परंतु जनरल मेरिट लिस्ट यायला काही हरकत नसावी असं वैयक्तिक माझं मत आहे. कारण स्किल टेस्टचे जी यादी प्रसिद्ध केलेली आहे, जे आयोगानं आता ती प्रसिद्ध केलेली यादी आहे, ती मॅटमध्ये दाखल झालेल्या केसच्या जो काही निर्णय झालेला असेल त्या त्या निर्णयाच्या अधीन राहून ही प्रसिद्ध केलेली आहे. मग विचार करा, तर केस कोणत्या बाबतीत होती, तर ही स्किल टेस्टच्या बाबतीत होती, ना की तुमच्या मेन्सच्या गुणांच्या बाबतीत होती. आता स्किल टेस्टचा जर निकाल प्रसिद्ध केलाय तर जनरल मेरिट लिस्टमध्ये गुण प्रसिद्ध करायला काही अडचण असू शकणार नाही. कारण आता हे जे अकरा हजार सदुसष्ट उमेदवार आहेत आणि जे काय अजून ज्यांना सूट होती असे उमेदवार टॅक्सच्या आणि क्लर्कच्या बाबतीत दोन्हीचे कॅल्क्युलेशन जे काय उमेदवारांची लिस्ट येईल तयार होईल ते प्रसिद्ध करायला काही अडचण असू शकणार नाही. कारण जे स्किल टेस्ट दिलती ते उमेदवार उमेदवारांची जर यादी प्रसिद्ध होत असेल तर त्यांचे गुण प्रसिद्ध करायला काही अडचण असू शकणार नाही. परंतु जर जनरल मेरिट लिस्ट प्रसिद्ध होणारच नसेल, उद्या असेल किंवा आज असेल किंवा काही दिवसात रिसेंटली, तर याच्यापेक्षा वेगळं काहीतरी तांत्रिक अडचण असू शकते, परंतु जनरल मेरिट लिस्ट प्रसिद्ध होण्यासाठी काही अडचण असू शकणार नाही असं वैयक्तिक मत आहे. तर जेव्हा जनरल मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल त्यामध्ये तुमची रँक असेल ते तुम्ही तपासू शकता. त्यामध्ये कॅटेगरी वाईज तुम्हाला काही गोष्टी अंदाज येऊ शकतो, ते तपासणं थोडंसं अवघड असेल, परंतु ज्यांना खरंच आपलं सिलेक्शन होतंय का नाही हे पाहायचं असेल तर ते उमेदवार काही करून एक्सेल सीट बनवतील, फिल्टर लावतील, काही गोष्टी करतील आणि ते पाहतील. तर आता आगामी काळात ज्यावेळेस जनरल मेरिट लिस्ट येईल तुम्ही त्यानुसार तुमचं रँक पाहाल, तुम्हाला किती मार्क्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता ऑलरेडी माहीतच आहे, परंतु आपल्या पुढे किती उमेदवार आहेत हे माहीत नसतं, म्हणून ते जनरल मेरिट लिस्ट येणं अपेक्षित आहे.
जनरल मेरिट लिस्ट आल्यानंतर तुम्ही प्राधिकरणाचे पसंतीक्रम देणार आहात. पसंतीक्रम देण्यासाठी तुम्हाला या mahaspardha यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यासाठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. यापूर्वी ही काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, महसूल असेल, मंत्रालय असेल किंवा इतर वेगवेगळे पसंतीक्रम कसे सादर करायचे त्या संदर्भात लाईव्ह डेमो व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. आणि आता सुद्धा तुम्ही वैयक्तिकरित्या जी काही तयारी करायची आहे ती करून घ्या, कारण वेगवेगळे चोवीस विभाग आहेत आणि चोवीस विभागामध्ये तुम्हाला पसंतीक्रम कसा द्यायचा आहे त्याच्यावर तुमचं सगळं डिपेंड असणार आहे. म्हणजे एक चूक सुद्धा तुम्हाला एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात आणि एका विभागातून दुसऱ्या विभागात ट्रान्सफर करू शकते आणि त्याचा परिणाम आपल्या सर्व्हिसवर होऊ शकतो. जसं की तुम्ही नगरचा आहात आणि चुकीमुळं तुम्हाला नगरमधलं एखादं प्राधिकरण मिळतंय तरी देखील तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधलं तुम्ही जिल्हा निवडलाय आणि तो निवडलेला जिल्हा जर तुम्हाला नांदेड मिळाला तर तुमची सर्व्हिस नगर ते नांदेड, मग तो माहूर असेल, किनवट असेल, ह्या भागातलं हे अंतर, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सर्व्हिसवर देखील परिणाम करतात. काही जणांच्या कौटुंबिक काही प्रॉब्लेम असतात, ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन तुम्हाला प्राधिकरण निवडायचे आहेत. काही उमेदवारांच्या बाबतीत असं आहे की त्यांना जिल्हा मॅटर करताय, कोणत्याही विभागात नोकरी करायला ते तयार आहेत, काही इश्यू नाही, परंतु ते जिल्ह्याला जास्त प्राधान्य देतात. त्यामुळं बऱ्याच उमेदवारांना थोडीशी मार्क कमी असून देखील एखादं चांगलं प्राधिकरण मिळू शकतं. त्याचं कारण असं आहे की बरेचसे उमेदवार हे स्वतःचा जिल्हा प्रेफर करतात, मग तिथं त्याला महसूल सहाय्यक म्हणजे कलेक्टर ऑफिस अधीन अंतर्गत जे तहसील कार्यालय असेल, प्रांत ऑफिस असेल, तिथं नियुक्ती मिळून देखील ते काय करतात की स्वतःचा जिल्हा प्रेफर करतात आणि मग तिथं कृषी असेल किंवा सहकार असेल किंवा इतर कोणतंही अर्थवसांख्यिकी असेल किंवा इतर कोणतीही प्राधिकरणं सिलेक्ट करून स्वतःच्या जिल्ह्यात नियुक्ती घेण्यासाठी जास्त प्राधान्य देतात. त्यामुळं इतर उमेदवारांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर आता हे जे पात्र ठरलेले उमेदवार आहेत यामध्ये बरेचसे उमेदवार पोस्ट होल्डर देखील आहेत, त्यामुळे ते पोस्ट होल्डर उमेदवार हे प्राधिकरण सिलेक्ट करण्याच्या भानगडीत सुद्धा पडणार नाहीत. असे काही उमेदवार नक्कीच असतील, शंभर असतील, दोनशे असतील, पाचशे असतील, त्याचा सुद्धा नक्कीच फायदा होईल. म्हणजे एखाद्या उमेदवारामुळे तुम्ही सिलेक्शन लिस्टमध्ये येणार नसाल आणि तोच एक उमेदवार प्राधिकरणच जर देणार नसेल तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळणार आहे ना. त्यामुळे एक असो किंवा पाचशे असो, कोणाला ना कोणाला फायदा नक्कीच होणार आहे. त्यामुळे बरेचसे उमेदवार पोस्ट होल्डर असतील, राज्यसेवा असेल, पी एस आय असेल, आता टॅक्स असिस्टंट झालेले काही उमेदवार असतील, तलाठी झालेले काही उमेदवार असतील, किंवा नगर परिषदेमध्ये आता निवडलेली उमेदवार असतील, राज्यसेवा असेल किंवा काही उमेदवार ऑलरेडीच क्लर्क असतील, ते उमेदवार देखील कमी स्कोर आहे म्हणून कशाला प्राधिकरण निवडायचे हे सुद्धा असू शकतात. त्यामुळे नक्कीच कमी मार्क्स असणाऱ्याला नक्की फायदा होईल. कालांतराने ऑप्टिंग आउट होईल. ऑप्टिंग आउट दिल्यानंतर काही उमेदवारांना प्रोव्हिजनल जनरल सिलेक्शन लिस्ट लागलेली असेल, त्या सिलेक्शन लिस्टमध्ये काही उमेदवारांना चांगलं प्राधिकरण मिळणार नसेल तर ते ऑलरेडीच ऑप्टिंग आउट करतील. गडचिरोली, सिंधुदुर्ग किंवा गोंदिया, भंडारा किंवा नंदुरबार इकडं नो नोकरी करण्याचं ठिकाण लांब असेल स्वतःच्या डिस्ट्रिक्टपासून तर ते उमेदवार ऑप्टिंग आउट नक्कीच करतील, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. परंतु ही जी प्रोसिजर आहे ती तुम्हाला वेटिंगपर्यंत घेऊन जाते का, ह्या गोष्टीची चाचपणी तुम्हाला आत्ताच शासन असेल किंवा आयोग असेल यांच्याकडे करावी लागणार आहे. कारण ही पसंतीक्रमाची जाहिरात असल्यामुळं इथं जसं की राज्यसेवा असेल किंवा इतर कृषीच्या असतील किंवा फॉरेस्टच्या ज्या वेगवेगळ्या पद असतात तिथं पसंतीक्रम असल्या कारणानं जी वेटिंग लिस्ट लावण्याची सोय नव्हती आतापर्यंत, तर तशी पद्धत इथं सुद्धा लागू होणार आहे का ह्याची सुद्धा आतापासूनच चाचपणी करणं खूप गरजेचं आहे. कारण ज्या उमेदवारांना आता सिलेक्शन होण्याची पॉसिबिलिटी थोडीशी कमी आहे, मार्क्स कमी आहेत म्हणून, त्या उमेदवारांनी जास्तीत जास्त पाठपुरावा करून आत्ताच माहिती काढून घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ऐनवेळेस असं होणारच नाही हे ऐकून घेण्यापेक्षा आत्ताच काहीतरी त्याच्यावर सजेशन, हरकती शासनाकडे ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. कारण यामध्ये सात हजार प्लस जागा आहेत, टॅक्स असिस्टंटला सुद्धा काही उमेदवार सिलेक्ट होणार आहेत, त्यामुळे जे चांगल्या गुणांचे उमेदवार तिकडे सिलेक्ट झाले तर टॅक्स क्लर्कला प्राधान्य मिळतं. काही वेळेस असं होतं की टॅक्सचे उमेदवार सिलेक्शन होण्याचे तिकडे चान्सेस असून देखील क्लर्कला प्राधान्य देतात, कारण टॅक्स होऊन मला मुंबईत नोकरी करण्यापेक्षा मी क्लर्क या पदावर महसूल सहाय्यक असेल किंवा तुम्ही पुरवठा शाखेतला क्लर्क असेल तिथं तुम्ही जालनाला किंवा लातूरला, तिकडं तुमचा यवतमाळ जिल्हा असेल तिथं नोकरी करण्यासाठी जास्त प्रेफर करेन. मुंबईत राहण्यापेक्षा मी तिकडं माझ्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये तिथलं नोकरी, तिथलं ग्रामीण जीवन ह्या सगळ्या गोष्टीला प्रेफर करेन. म्हणून उमेदवाराची टेंडन्सी वेगवेगळी असू शकते, फक्त प्रत्येकाचं पैसा आणि पद ह्या गोष्टी अजिबात नाहीत. ह्या गोष्टीकडे सुद्धा तुम्ही बारकाव्यानं पहा, कारण नोकरीमध्ये समाधान मिळालं तर तुम्हाला तो किती पैसा मिळतोय ह्याच्याशी घेणं देणं नाही. तुम्हाला समाधान असेल तर तुम्हाला कमी पगारात देखील समाधान मिळत असेल तर तुम्ही टॅक्स असिस्टंटला सुद्धा प्रेफर करणार नाही, ते तुम्ही क्लर्कमध्ये सुद्धा समाधान मानून घेऊ शकतात. म्हणजे असे काही उमेदवार नक्कीच असतात. त्यामुळं टॅक्स असिस्टंटची शाश्वती नसताना देखील टॅक्स मिळालेले उमेदवार नक्कीच नंतर तुम्हाला दिसतील. तर असे वेगवेगळे काही तुम्हाला संधी मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला आता जे वेगवेगळे प्राधिकरण आहेत, चोवीस विभागाचा अभ्यास करायचा आहे, त्याची लिस्ट तयार करायची आहे. कोणत्या क्रमांकाला तुम्हाला एक नंबरला कोणतं, दोन नंबरला कोणतं, तीन नंबरला कोणतं प्राधिकरण ठेवायचं आहे हे तुम्हाला आत्ताच निश्चित करायचं आहे, जेणेकरून जनरल मेरिट लिस्ट आल्यानंतर आयोगाने जर पुढची प्रोसिजर पटकन चालू केली तर तुम्हाला त्यामध्ये वेळ कमी पडणार आहे, त्यावेळेस तुमची धांदल उडू नये म्हणून आत्ताच सगळ्या गोष्टी प्री प्लॅनिंग करून ठेवा. तुम्हाला काही मदत लागली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा किंवा व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथं तुम्ही मेसेज करू शकता. व्हॉट्सअपचे चॅनल आहेत, ग्रुप आहेत, तिथं तुम्ही जॉईन करू शकता. आणि आपला mahaspardha यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला यानंतर पाहता येतील. क्लर्कच्या बाबतीत आता एक गोष्ट निदर्शनास आली की मराठीच्या आणि इंग्लिशच्या वेगवेगळ्या अशा स्किल टेस्ट उमेदवारांनी निवडलेल्या होत्या, तर त्यामध्ये मराठीला पात्र होणाऱ्याची संख्या एक हजारानं जास्त आहे. म्हणजे अकरा हजार उमेदवार जे क्लर्कसाठी पात्र ठरलेले आहेत त्यामध्ये सहा हजार प्लस उमेदवार हे मराठीचे आहेत आणि पाच हजार प्लस हे इंग्लिशचे आहेत. म्हणजे मराठी ज्यांनी टायपिंग घेतली होती त्यांना नक्कीच फायदा झालेला आहे. आणि जी जनरल मेरिट लिस्ट लागेल ती ज्यांना सूट होती टायपिंग स्किल टेस्टसाठी ते सगळे एकत्रित करून स्किल टेस्टचा निकाल आणि सूट असणाऱ्या उमेदवारांचा जेवढे नंबर्स असतील ते सगळे एकत्रित करून जनरल जनरल मेरिट लिस्ट लागणार आहे. साधारण क्लर्कच्या बाबतीत पंधरा हजार प्लस उमेदवारांची जनरल मेरिट लिस्ट लागेल आणि क्लर्क टॅक्सच्या बाबतीत आठशे प्लस उमेदवारांची जनरल मेरिट लिस्ट लागणार आहे. ही प्रोसिजर कदाचित फास्ट सुद्धा होऊ शकते, कारण आगामी काळात असणाऱ्या निवडणुका, त्यानंतर निवडणुकीनंतरच्या नियुक्त्या असतील, ह्या सगळ्या गोष्टी पाहता आता आयोगानं जर जनरल मेरिट लिस्ट एक ऑक्टोबर रोजी जर प्रसिद्ध केली तर काही दिवसात प्राधिकरणाच्या ज्या काही प्रोसिजर असतील त्या आयोगाकडून फास्ट होऊ शकतात. परंतु जी मॅटमध्ये असलेल्या केस केस आहेत त्याचाही विचार करून आयोग त्यामध्ये निर्णय घेऊन इतर पुढच्या गोष्टी करू शकतं. परंतु जनरल मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यासाठी कदाचित काही अडचण असू शकणार नाही असा एक अंदाज आहे. तर या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर नक्की कमेंट करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.